एकही आरोप नाही की पवार साहेबावर झाला नाही अजून, पण अजून एकही सिद्ध झाला नाही, नाही होणार बी नाही.
बर, अच्छा, सिद्ध होत नाही.
आरोप प्रत्यारोप चालू असते. धोंडे साहेब बी सगळ्याच्या सुखदुःखात आहेत ना, असं थोडीच आहे. आणि आम्ही धोंडे साहेबाला एक ओबीसी नेतृत्व म्हणून पाहतोय.
सुरेश अण्णा धस दलितासाठी सगळ्यात खालच्या घटकापर्यंत पोहोचणारा नेता आहे. भिल आसन, चांभार आसन, कुंभार आसन, महार आसन, मांग आसन, सगळ्या लोकांवर एकत्रित लक्ष असणारा आष्टी मतदारसंघात तेवढाच एक नेता आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये आणि आपला पुन्हा एकदा जनतेचा कौल सुरू झालेला आहे. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे. आष्टी शिरूर पाटोदा खूप मोठा मतदारसंघ आहे. गावखेड्यामध्ये जाऊन चावडीवरती, शेतामध्ये, बांधावर, वाडी वस्तीवर जाऊन आपण लोकांसोबत चर्चा करतोय. नेमका काय प्रश्न आहेत या मतदारसंघातले आणि जनतेच्या काय काय भावना आहेत. तसं जर बघितलं तर एका एका गावात सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे, तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नेमका काय विषय आहे, कशा पद्धतीने इलेक्शन होणार आहे, सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात आपण. सुरुवात करूयात. इकडे काही वडीलधारी मंडळी बसलेले आहेत, त्यांच्यापासून सुरू करूया. बाबापासून आपण सुरू करूया. बाबा राम राम.
राम राम.
मस्त आष्टीगंधाचा टिळा वगैरे लावलेला आहे बाबांनी, नामपट्टा उडवलेला आहे. काय सांगाल, विधानसभा निवडणूक आली, आष्टी शिरूर पाटोद्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कसं पाहिजे आमदार आष्टी पाटोद्याला?
हा, काम करणारा पाहिजे, सगळ्याला धरून चालणारा पाहिजे.
हां, बर,
पण काय मग आता काम करणारा पाहिजे.
काम करणारा पाहिजे. बरं, आता कोणते कामं बाकी जे आता व्हायला पाहिजे?
बाकीचे काय रस्त्याचे कामं, पुन्हा बांधाऱ्याचे कामं हे झाले पाहिजेत ना.
हां हां हां, रस्त्याचे झाले नाहीत का कामं?
कुठं झाले तर काय रस्ता केला हे डांबरी रोड, या सिमेंटचा रोड.
कामच नाही. कोण आहेत आता आमदार? कोण आहे?
आमदार आजबे काका.
चांगलं आहे काम, कसं आहे त्यांचं?
का आता कामाचं त्यांचं सगळं अर्धवटच काम करून ठेवलेलं त्यांनी, काय केलेलं आहे.
हां, अर्धवट काम आहे.
हा,
बरं, आता मग काय करायचं, त्यांनाच निवडून द्यायचं का बदल करायचा?
आता काय जे सांगते जरांगे पाटील ते करू आपण.
जरांगे पाटील सांगतील.
हा, मग ते जे म्हणते ते आम्ही त्यांना हे करू.
बरं, पण पाटलांनी आता राजकीय भूमिका घेतली नाही, ते म्हटले
नाही जरी पण ते सांगते ना काहीतरी.
सध्या तरी असं चित्र आहे की ते आष्टी शिरूर पाटोद्यासाठी काही बोलणार नाही.
आता सध्या काहीच बोलत नाहीत ते.
बरं, ते जर बोलले नाही तर मग काय करायचं?
नाही बोलले तर बघू मग आता करू विचार काय कसं त्याचा.
तर लोकांच्या भावना कोणावर आहेत जास्त?
आता काय भावनाचं आताच काय सांगतो आता.
बरं, मला सांगा, जे महायुतीत होते धोंडे साहेब असतील, आजबे काका असतील किंवा सुरेश धस असतील, हे महायुतीमधले इथं आणि त्यांच्या विरोधात तुतारीकडनं एक उमेदवार आहे आणि हे तिघं पण उभा आहेत, कसं पाहता याकडे?
हा, आता काय जसं लोकाचा कल होईन तसं करते लोक बी ना पुन्हा करूत.
बरं, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत?
आता शेतकऱ्याचं तर काय, शेतकऱ्याचं कापसाला 6,500 रुपये भाव, तेलाचे 150 रुपयाला पुडा, आणि काय ते नुसते लाडके बहीण आणि लाडका भाव केला त्यांनी, आणि काय केलं त्यांनी.
हां हां, काहीच नाही. बरं, मला सांगा, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारण बघतायत, जवळून अगदी राजकारण माहिती आहे तुम्हाला. सुखदुःख असेल, नडीआडी असतील, जेव्हा आणीबाणी असेल, काही विषय असेल तर तुम्ही नेमका नेता म्हणून कोणाकडे धाव घेता किंवा कोण कामाला येतं आता?
कामाला का सध्या कोणीच येत नाही.
कोणीच नाही येत.
हा, सध्या कोणीच येत नाही.
बरं, म्हणजे कोणी हां
नुसते आश्वासन देतात ना, हे आम्ही असं करू, आम्ही तसं करू, पण काहीच करीत नाही.
आश्वासन नाही देत तुमचे.
नुसते आश्वासन.
बरं, तर मंडळी बघू शकताय गावखेड्यामध्ये आपण चर्चा करतो लोकांसोबत. काय सांगाल, कसं पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
सगळ्याला धरून चालणारा, तेवढं सामाजिक, आर्थिक आणि राजकीय सगळं जोपासणारा पाहिजे.
बरं, हां हां हां, कोण आहे असा आमदार नेमका?
आता होईल ना, जनतेच्या कौलानुसार होईलच आता.
पण तुम्हाला काय वाटतंय, काय भावना आहेत नेमकं, काय वाटतं तुम्हाला, कोणाला द्यायला पाहिजे निवडून?
निवडून आता <clears throat> नवीन याला चान्स द्यायला पाहिजे.
नवीन चान्स, नवीन कोण?
हो, ते कोणी असो. आता लोक सांगते नवीन कोण आहे काय आहे.
हां हां,
हा, आणि विशेष करून शिरूर तालुक्याला पहिल्यांदा भेटलं तर ते शिरूर तालुक्याचा कौल तिकडंच राहील.
म्हणजे तुमचं मेहबूब शेखकडे कल दिसायला लागला.
हा, आघाडी, महाआघाडी, हा महाविकास आघाडी.
आघाडी, महाविकास आघाडी. बरं,
हो,
सत्ताधारी नको आता आहेत ते का बरं, कशामुळे
सत्ताधारी नको. हां, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक सगळं संतुलन बिघडलेलं आहे, महागाई वाढलेली, सामाजिक प्रश्न ऐकून घ्या, वर्गवारी, जातीभेद ऐकून घ्या, राजकीय प्रश्न, हां, भ्रष्टाचार, हे सगळे यांनी ग्रासलेला आहे सामान्य वर्ग.
महागाई वाढली? हां हां हां, महाविकास आघाडी भ्रष्टाचारामध्ये कुठंच येत नाही.
नाही नाही, प्रमाण टक्केवारी जर तसा विचार करायचा का आता राजकारणाला भ्रष्टाचार आलाच, हां, पण हे अति वाढलं आहे.
हां हां हां, बरं मला सांगा, तुम्ही बीडमध्ये होता, विशेष म्हणजे शिरूर तालुका हा दुष्काळी भाग आहे.
हां हां,
सध्या महाराष्ट्रभर असा आरोप केला जातो की शरद पवारमुळेच बीड जिल्हा ऊस तोडायला जातो.
नाही ते तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हां
हां, उलट मला असं म्हणणं आहे, त्यांना प्रश्न उत्तर आहे की बा त्यांनी जर ते ऐकून घ्या, साखर तिकडे जर उभारली नसती हे मजुरांनी काय केलं असतं?
हां,
हां,
पण इकडं जर कारखानदारी झाली असते, इकडं जर पाणी आलं असतं तर
त्या टायमाला तेवढ्या गोष्टी उपलब्ध, एकाच टायमाला सगळीकडं हे उद्योग नाही उभं करू शकत. आज भाजपा आता 14 वर्ष 15 वर्ष झाले सत्तेचे, कोणता उद्योग उभारला दाखवा मला, सांगा तुम्ही.
बरं, सगळे सारखे
एक बी नाही ना. कसं काय ना ऐकून मजुराच्या हाताला कामं लागली
म्हणजे ऊसतोड कामगार म्हणून जे काम करतात ते चांगले काम.
नाही, मग सगळे थोडेच आहेत.
हां, बाकी लोक.
हां, सगळे थोडेच, सगळं बीड जिल्हा थोडंच जातोय.
हां,
किती लोक मोठे आज थोडंच. तुम्ही आता नेमकं नाही नेमकं तुम्ही फुटल्या ढोपरावरच बोट होता.
नाही नाही, एक विषय काय आहे की बीड जिल्ह्याची ओळखच झाली ऊसतोड कामगाराचा जिल्हा. कसं वाटतं, कसं पाहता याकडे?
हां हा, झाली ना, आहेच नाही मग आता हो ना, मग डेव्हलप होईलच ना, असं थोडंच.
डेव्हलप होईल असं वाटतंय?
हा हो, चान्स दिल्यात
कोण करेल डेव्हलप? डेव्हलप कोण करेल, कोण करेल वाटतं?
डेव्हलप आता राजकीय लोकच करणार डेव्हलप.
महाविकास आघाडी करेल वाटतंय?
हो, 100%.
बरं, हां,
आणि जरी डेव्हलप नाही झालं तर मग परिस्थिती महायुतीत ऐकून घ्या, फार सन्मानाने जागायचं मग एवढं सोपं आहे, न्याय भेटत नाही.
बरं पुन्हा एक अजून एक महत्त्वाचा विषय विचारतो की शरद पवार हे इलेक्शन जवळ आले की जातीपातीचं राजकारण करतात असं त्यांच्यावर आरोप केले जातात.
नाही नाही, त्यांच्यावर कोणते आरोप झाले नाही आत्तापर्यंत.
हां,
हां, सगळेच आरोप झालेत, एकही आरोप नाही की पवार साहेबावर झाला नाही अजून, पण अजून एकही सिद्ध झाला नाही, नाही होणार बी नाही.
बरं, अच्छा, सिद्ध होत नाही. तर मंडळी बघू शकताय आपण गावखेड्यातल्या लोकांच्या भावना जाणून घेतो.
हां.
इकडे अजून काय तरुण मंडळी आहेत, काय सांगाल, कोण पाहिजे आष्टी शिरूर पाटोदा आमदार?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस.
हो, आमच्या मनातले आमदार आहेत ते कायमस्वरूपी.
का बरं? हां,
आज आमच्या बापदादापासून आम्ही 20-25 वर्ष झालं अण्णाचंच काम करतो. आमच्या रात्री अवरात्री कधी बी गरजेला त्याला कामी पडते ते.
पण हे झालं कार्यकर्त्याचं, सामान्य जनतेचं.
हा सामान्य जनतेचं तेच आहे ना. आमच्या गावात आता माळेवाडी, नांदेवाली अंतर्गत आमचं माळेवाडी गाव आहे.
हां
आमच्या गावात सगळा ओबीसी समाज आहे आणि जातीने मी माळी आहे आणि धोंडे साहेब माझे पाहुणे लागते तसा विचार केला तर. तरी पण धोंडे साहेबाचं एवढं काम नाही आहे. आम्ही रात्री अवरात्री कधी हॉस्पिटलचे काम असतील बाबा, काही दुसऱ्या अडचणी असतील, फोन लावल्या त्यांचे PA phone उचलते म्हणजे साहेब झोपलेले आहेत. अण्णाला रात्री तुम्ही 4ला फोन करा, 10ला फोन करा, कधी फोन करा, 24 घंटे माणूस ऑनलाईनच असतो, फोन लावला लगेच उचलतो.
बरं,
त्यामुळं आम्हाला अण्णाच आमदार पाहिजेत.
सुखदुःखाच्या कामात येतात.
सुखदुःखाच्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात जेवढे मसन वाटे, जेवढे हॉस्पिटल आहेत, जेवढे सगळ्या गोष्टी आहेत, मसन वाट्यापासून तर हॉस्पिटलपर्यंत अण्णाला सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
बरं,
प्रत्येक गावातली कुठलीही गोष्ट विचारा तुम्ही अण्णाला, अण्णा प्रत्येक जागी येऊन गेलेले आहेत.
पण निवड सुखदुःखावर होणार आहे का, विकास कामं बी पाहिजेत?
हा विकास कामं बी आहेत ना अण्णाची, विकास कामं दिसतेत ना. जे अगोदरचे आमदार होते त्यांनी काय केलंय, याच्या अगोदरच्या आमदारांनी काय केलंय ते दिसतंय. अण्णा 10 वर्ष झालं सत्तेतच नाही आहेत ना.
हां,
अण्णा आमच्या मतदारसंघाचे आमदारच नाही आहेत, 10 वर्ष झालं, तरी पण विकास निधीचे कामं भरपूर आहेत, भरपूर आहेत.
बरं, आता निवडून येतील वाटतंय? बरं, निवडून येतील वाटतंय?
मग हा निवडून 101% येतील. आम्ही ओबीसी समाज सर्व अण्णाच्या पाठीमागे येतो.
बरं, तर बघू शकतायत इकडं सुरेश अण्णा धस म्हणतात, इकडे बघूयात.
हो.
काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
धोंडे साहेबासारखा शांत, संयमी.
धोंडे साहेब. हां, बरं. काय मला सांगा, आता जसं सांगितलं की अण्णा सुखदुःखाच्या कामात येतात, धोंडे साहेब फोन उचलत नाहीत, बाजूला सहकारी आरोप करतात.
नाही, आता आरोप प्रत्यारोप चालू असते. धोंडे साहेब बी सगळ्याच्या सुखदुःखात आहेत ना, असं थोडीच आहे.
हां,
आणि आम्ही धोंडे साहेबाला एक ओबीसी नेतृत्व म्हणून पाहतोय.
बरं. आता पण हे पण ओबीसी आहेत बाजूला.
आहे, आता ज्याची त्याची भावना, ज्याची त्याची इच्छा, असं थोडीच आहे.
बरं, काय असे कोणते कामं जे धोंडे साहेबाचे आवडते तुम्हाला?
कारण की तुम्ही आज ज्या गोष्टींनी तुम्ही प्रचार करायला फिरताय, हे धोंडे साहेबाचेच रस्ते आहेत. हां.
अच्छा, हे सगळे रस्ते धोंडे साहेबाचे.
हां, तुम्ही आज म्हणताय की समजा 10 वर्ष आम्ही सत्तेत नाही तर, बरोबर आहे का नाही?
बरं.
तुम्ही आत्ता एक 3 महिने झालं तुमचं पद गेलेलं विधान परिषदवरचं आमदारकीचं, रस्ते चालूच होते ना, तुम्ही आमदार होतेच ना.
हां,
10 वर्षापूर्वी रस्ते झालेले जेव्हा धोंडे साहेब आमदार होते तेव्हा, त्यानंतर परत रस्ते नाही, काही नाही, काही नाही.
हां, रस्तेच नाही. धोंडे साहेबाच्याच रस्त्यावरून तुम्ही प्रचार करताय.
नाही, चुकीचं आहे.
हां,
90-10च्या अंतर्गत गावात रस्ते झालेत. आमचे सरपंच स्वतः आहे, त्यांची एक दिवस आम्ही त्यांना बोलायला लावू इथं गावात आणून प्रत्यक्ष, खरं खोटं करू.
नाही, हा प्रश्न फक्त नांदेली गावापुरता नाही आहे, मतदारसंघाचा तुम्ही विचारलंय मतदारसंघात 90-10 हे
नाही, आपण तर सध्या
पण नांदेवालीत कामं कशी आहेत?
नाही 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 एक मिनटं पत्रकार, हा विषय तालुक्याचं राजकारण करावं एवढे आम्ही मोठे नाही आहेत, बरोबर.
हां हां,
राजकारण हे गावात गल्लीतून सुरू होतं आणि गावाच्या बसस्टँडला संपतं. इथून पुढं जे कुणी असतील, म्हणजे वरिष्ठ नेते, जिल्हा परिषद मेंबर असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, हे ते त्यांचं वरचं राजकारण ते सांभाळतील, पण गाव लेवलला आम्ही स्वतः काम करतो.
नांदेवालीत कोणाचे कामं जास्त?
नाही, सगळ्याचे तिन्ही आमदाराचे काम आहेत.
सगळ्यांचेच काम आहेत.
हो.
बरं, इकडे अजून काही तरुण मंडळी बघूयात. काय सांगाल, कसा पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस. का बरं?
जनतेच्या मनातले आमदार आहेत.
पण तुमचे सहकारी म्हणतात, गावातलेच बांधव आहेत, ते म्हणतात की धोंडे साहेबांनी कामं केलेत.
प्रत्येकाची भावना वेगवेगळी असते. प्रत्येकाच्याच मनात सगळ्यांनी हे करून ठेवलेलं नसतं ना, ज्याच्या त्याच्या चाहते असतात, असा विषय ना, म्हणून अण्णा पाहिजेत.
बरं, अण्णा पाहिजे. पण नुसतं सुखदुःखात होणार आहे का विकास कामं?
होणार ना, अण्णाकडे कधी जाऊ द्या, सगळ्यांना मान सन्मान काम आहेत सगळे, सगळ्याला सगळे, सगळ्याचं ज्याचं त्याचं श्रेय अण्णाकडून सगळ्याला जसं ज्याच्याप्रमाणे भेटतं.
विकास काम पण होतं. हां, सगळ्यांना काम आहेत. बरं, अजून बरं, अजून इकडे काही मंडळीत बघूयात ह्यांच्या काय भावना आहेत.
हा.
काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, कसं पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
आजबे काकासारखा.
गावात किती मतदान आहे?
गावात मतदान किती? आता मतदान गावात 1500.
1500 मतदान आहे. मंडळी बघू शकता, 1500 मतदान असणारं हे गाव आहे, नांदेवली गावामध्ये आहे. सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला स्टँडवरती या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी बोलतोय. तर काय सांगाल नेमकं, का बरं बाकीचे काही धोंडे साहेब म्हणतात, काही सुरेश धस म्हणतात, तुम्ही आजबे काका म्हणता?
ज्याच्या त्याचे कार्यकर्ते आहेत सर्व, ज्याच्या त्याच्या कार्यकर्त्याला जो तोच आमदार असा वाटेल ना.
बरं, काय ही जी निवडणूक आहे.
हे धोंडेचे कार्यकर्ते आहेत, हे धोंडेचे कार्यकर्ते आहेत, हे अण्णाचे कार्यकर्ते, यांना वाटेल का आजबे आमदार असावा? प्रामाणिक आहे का नाही आहे?
बरोबर.
बोला.
बरं, मला सांगा, ही निवडणूक जी आहे ती कुठल्या मुद्द्यावर लढली पाहिजे? काय विकासाच्या?
विकासाच्या मुद्द्यावर.
कोणी केला विकास?
काकांनी केला गावात विकास.
पण आता ते धोंडे साहेबाचे कार्यकर्ते सांगतात की हा जो रस्ता आहे प्रचार करायला तुम्ही येताय तो धोंडे साहेबाचा रस्ता आहे.
हा,
आता आमदार तर आजबे काका आहे.
हा.
असं कोणतं काम आहे जे की आजबे काका?
शिरूरपासून आजबे काकाकडेच काय म्हणते.
हां हां हां.
काय बघा ना तुम्ही आनंदगाव फाट्यापासून.
अच्छा, आजबे काकांचं पण काम आहे.
हा, ते म्हणतील धोंडे साहेब कुणाला, त्याला कोण काय करणार आहे?
तर मंडळी बघू शकता, तिन्ही आमदार साठी उभे आहेत, उमेदवार आहेत, सगळ्यांचंच काम या मतदारसंघामध्ये आहे. कार्यकर्त्याच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडे पण आहेत. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कोण पाहिजे आमदार?
सुरेश अण्णा धस.
बरं, का बरं सुरेश अण्णा धस कशामुळे?
सुरेश अण्णा धस हे दलितासाठी सगळ्यात खालच्या घटकापर्यंत पोहोचणारा नेता आहे.
हां,
भिल आसन, चांभार आसन, कुंभार आसन, महार आसन, मांग आसन, सगळ्या लोकांवर एकत्रित लक्ष असणारा आष्टी मतदारसंघात तेवढाच एक नेता आहे.
बरं.
हो.
तर मंडळी आपण सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. गावखेड्यामध्ये चावडीवरती हे सगळे बांधव एका ताटामध्ये जेवणारे आहेत, परंतु ज्यावेळेस विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, प्रत्येकजण आपल्या आपल्या आवडीचा नेता चॉईस करत असतो आणि ते राजकारण गावागावात आपल्याला पाहायला मिळतं. आता नांदेवालीचे सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, नांदेवालीकर कोणाच्या पाठीमागे राहणार?
सुरेश अण्णा धस साहेबांच्या.
सुरेश अण्णा धस.
हो.
बरं, काय सांगाल नेमकं कशामुळं आज धोंडे साहेब आहेत रिंगणामध्ये, आजबे काका आहेत?
आणि आहेत ना, सगळेच चांगले आहेत, कोणत्या उमेदवाराला नाव ठेवायचे आपल्याला गरज नाही, पण अण्णाचं एक आगळं वेगळं काम असतं.
बरं.
जातीचा एक विषय येत नाही, त्यांना एक जात लागत नाही. अण्णा एक सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा माणूस. आणि अडी अडचणीला रात्रीच्या 2 बी वाजता फोन केला, कुठं अडचण आली, कोणाचा ॲक्सिडेंट झाला तर अण्णा पहिल्या रिंगमध्ये फोन उचलणारे माणसं आहेत.
हां हां
आणि बाकीचे जे उमेदवार आहेत हे not reachable असतात सगळे.
हां हां. अच्छा, बरं
त्याच्यामुळे अण्णांची गरज आहे. सर्वसामान्य लोकांना जिथं तिथं अडी अडचणीला कामाला येणारा माणूस पाहिजे ना.
बरं. आज तुम्ही सरपंच आहेत, गावचे प्रथम नागरिक आहेत, काय अनुभव आहे, कोणते कोणते कामं केलेत, कशा पद्धतीने मदत मिळते कामं?
मी एक वेळेस सुप्यापाशी आमचं एक पाहुण्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता.
हां
रात्रीच्या 2:30 वाजता अण्णाला फोन केला होता.
हां
तर अण्णाला सांगितलं असा असा ॲक्सिडेंट झाला, त्या गाडीत 2 माणसं एक्सपायर झालीत आणि 2 गंभीर जखमी आहेत.
हां
तर आपलं तर कोणी तिथं ओळखीचं नाही, तिथं आता काय मदत होऊ शकते.
हां हां
तर अण्णांनी मला सांगितलं एक 20 मिनटं थांब, 20 मिनटात तिथं माणसं जातील. एक 20 ते 25 मिनटात तिथं माणसं गेले, आमच्या माणसाला मदत केली. त्याच्यानंतर जे गंभीर जखमी होते त्या लोकांना हॉस्पिटलमध्ये एका तासात 1,40,000 रुपये त्या दवाखान्याचं बिल झालं.
हां.
अण्णाच्या फोनवर फक्त 40,000 ते दवाखान्यातून पेशंट डिस्चार्ज करून दिले. आता गोरगरिबाला एवढी मोठी मदत झाल्यावर आणखी काय पाहिजे अण्णाकडून?
बरं, विकास कामाबद्दल काय सांगाल?
विकास कामाबद्दल अण्णांनी आम्हाला बरेचसे कामं दिलेत ना. गावात आमच्या 90-10मध्ये पेवर ब्लॉकचे काम दिलेत, परत आता आम्हाला बंधारे दिलेत, जिल्हा परिषद शाळेचं एक माळेवाडीसाठी शाळा खोली दिली, 10 लक्ष रुपये टाकलेत.
बरं बरं.
हां, कामं.
आता मला सांगा, विधानसभा निवडणुकीला तुम्ही
आणि 10 वर्ष झालं ना अण्णा आमदार पण नाही त्या मतदारसंघाची.
हां
अण्णा आमदार नसताना जर सर्वसामान्य कार्यकर्ते जेवढी नाळ जपत असतील तर त्या माणूस आमदार का होऊ नये?
हां. अच्छा, तर मंडळी बघू शकताय, विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे. सगळे कार्यकर्ते एकाच गावातले आहेत, प्रत्येक जणाला आपला आपला उमेदवार प्यारा असतो, परंतु नेमका हे उमेदवारी जी आहे ती एकाच महायुतीमधले तीन उमेदवार असल्यामुळं अनेक अडचणी आहेत, परंतु प्रत्येकजण आपल्या आपल्या नेत्याकडे कल देताना पाहायला मिळतोय. अजून इकडे काही सर्वसाधारण जनता आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. काय वाटतं लोकांच्या काय भावना? मंडळी इकडे येऊया. बाबा नमस्कार, काय चाललंय?
हां हां, राम नमस्कार. काय नाही, कापूस येतोस.
कापूस असतात.
हां
बरं, आता विधानसभा निवडणूक जवळ आली, कसं पाहिजे आमदार?
हां, येते ना आता, जे यायचे ते येते. सारे हालाचे टकरी टकरीत काय त्यांचं, सारे हालाचे टकर टकर यायचे, जे येते ते येते.
हा, जे येतील ते येतील.
हा, ते तिघाच्यामध्ये चौथाच येणार आहे, तिघाच्यामध्ये चौथा नवीन यंग.
तुम्हाला काय वाटतं कोण यायला पाहिजे? हा, तिघाच्यामध्ये चौथा.
यंग पाहिजे.
तिघं नको आहेत.
पद भोगले नाही नाही.
हा.
नवीन काहीतरी आपल्या शिरूर तालुक्याचा आहे, काहीतरी होईल.
बरं, बदल पाहिजे आम्हाला इकडे.
बदल पाहिजे.
हा? बरं, इकडे बघूयात, काय सांगाल, कोण पाहिजे आमदार?
10.
हा?
10 साहेब.
10 पाहिजे. का बरं?
का बरं म्हणजे आतापर्यंत त्यांचे जे कामं बघितले 10 वर्षाच्या नंतर आज आमदार व्हायचे चान्स त्यांचे आले, तर पण बिगर आमदार असताना त्यांनी प्रत्येक माणसाला भेटीगाठी, कोरोनामध्ये आमच्या गावासारखी परिस्थिती महाराष्ट्राची बी नव्हती, त्याच्यामध्ये ते दोनदा तीनदा म्हणजे माणसं उचलू उचलू त्यांनी नेले आणि सहकार्य केलं.
हा हा अच्छा. बर.
अजून काय पाहिजे सामान्य लोकांना इथं?
बर, तर मंडळी अजून इकडे जाऊयात बाबाकडे. बाबा काय म्हणते बघूयात. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, ठीक आहे.
बर, काय व्यवस्थित चाललंय सगळं?
हा, व्यवस्थित आहे.
काय काम उद्योगधंदे?
काहीच नाही.
निवांत बसायचं, चहा वगैरे पिले?
हा, मोकळा आहे. हा.
बरं, आता विधानसभा निवडणूक आली जवळ, कोणाला करायचं आमदार?
हा. आम्हाला
हा, तुम्हाला?
आजबेला.
हा, आजबे.
आजबे.
बर, असं कोणतं काम आहे जे आवडते तुम्हाला?
ते आम्हाला आवड आहे.
आवडते. तर मंडळी बघू शकताय, सर्वसाधारण जनता पण आहे इकडं.
हा.
प्रत्येक जणाची आपण भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसं बघितलं तर ग्राम लेवलला कोणाचाही वाद नाही आहे, कुठल्याही कार्यकर्त्यामध्ये वाद नाही आहे, सगळे एकमेकांसोबत प्रेमाने राहतात. परंतु प्रत्येक पक्षातील इथं आपल्याला उमेदवाराचे कार्यकर्ते पाहायला भेटतात. असंच प्रत्येक गावखेड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुमचं काय मत आहे, आष्टी शिरूर पाटोदाचा आमदार नेमका कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.